Yo, S C forty two in the house. Nashik गुन्हेगारी विषय चेक. हे गुन्हेगारी की बात मत कर मेरे सामने. चांगला चांगल्याला आणला मी घामरे. तुम पादरे गँगस्टर करे जामरे. गुन्हेगारीचं देत आम्हाला ज्ञान रे. तेरे बाप को पूछ मेरा नाम रे. एस पी फोर्टी टू बोलतो, डोक्यात कोयता टाकून डायरेक्ट डोकंच खोलतो. यो, एस पी फोर्टी टू जे गँगस्टर. नाशिक जिल्हा याच्या पुढे आम्ही अशी गुन्हेगारीची रील काढणार नाही. आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली. कोणी अशी गुन्हेगारीची रील काढू नये अशी आमची विनंती आहे सर्वांना. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक. त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली. आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे का कोणीही नाशिक जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.